देऊया. वाढदिवस हा आप्पांचा, वाढदिवस आनंदाचा, साजरा करू आपण मिळून गाऊया. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Appa, happy birthday to you. वाढदिवस हा आप्पांचा, वाढदिवस आनंदाचा, साजरा करू आपण मिळून गाऊया. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Appa, happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you.
आदरणीय कल्याणभूषण जगन्नाथजी शिंदे ज्यांना आपण आदराने आप्पा म्हणतो, आप्पांचा अमृत महोत्सवी कार्यक्रम आपल्याला साजरा करायची आप्पांनी संधी दिलेली आहे, ही फार मोठी गोष्ट आहे बाळांनो. त्यामुळे पहिल्यांदाच मी एक घोषणा तुमच्याकडून म्हणून घेईन, ती तुम्ही अत्यंत कंठापासून आणि थेट काळजापासून म्हणायची. जगन्नाथजी आप्पा शिंदे, जगन्नाथजी आप्पा शिंदे शतायु व्हा. बाळांनो, आप्पांसारखं व्यक्तिमत्व आपल्या कल्याण पूर्वेमध्ये रुजावं असं म्हटलं जातं की आईची कूस तर पवित्र असतेच, प्रत्येक आईची असते, ती पवित्र असतेच, मात्र केवळ आईची कूस पवित्र असून चालत नाही. असं म्हटलं जातं की वातावरण खूप कम्फर्टेबल असावं लागतं आणि मग मूल घडतं. राहू दे, मग मूल घडतं असं म्हटलं जातं. मात्र आप्पा या गोष्टीला अपवाद आहेत. कल्याणपूर्वीचं वातावरण मी पाहिलेलं आहे, मी जाणलेलं आहे. अगदी आप्पांच्या घराशेजारी कोळशाची वखार होती. कल्याण पूर्व त्या वेळेस अत्यंत मागासलेला होता औद्योगिक दृष्ट्या किंवा विकासाच्या दृष्ट्या म्हटलं तरी चालेल. आणि अशा ठिकाणी हे हे वृक्ष त्या ठिकाणी रुजला, तो वाढला आणि प्रतिकूल परिस्थिती असून सुद्धा तो बहरत गेला. आणि आज तो एवढा बहरला की अखंड भारत देश, अखंड कल्याण पूर्वच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्र त्यांच्याकडे आज आधार वड या नाम नावाने ओळखू लागलेले आहे.
लक्षात आला तुम्हाला क्रम? हा, केवळ पौष्टिक वातावरणच पाहिजे, पूरक वातावरणच पाहिजे असं जरुरी नाही. ही प्रेरणा तुम्हाला आप्पांच्या जीवनपटातून घ्यायची. बाळांनो, जीवनपट उलगडत जाईल मी थोडासा पुढे. खूप मोठा आहे तो, खरं तर दोन तासांचा आहे. दोन तास आप्पांच्या जीवनावर मुलाखत चालली होती तरी ती संपत नव्हती आणि एकही जण तसूभरही हलत नव्हता. प्रत्येकाचं मन, प्रत्येकाचं ध्यान, प्रत्येकाची नजर आणि प्रत्येकाचा कान या मुलाखतीकडे लागला होता. आणि मला अजून काय काय खजिना सापडतोय अशी आप्पा भावना प्रत्येकाच्या मनात येत होती. आम्ही तर अत्यंत हर्षोल्लित होऊन गेलो की आप्पांचं हे सगळं आपल्याला माहिती नव्हतं अजून. फक्त अखिल भारतीय औषध विक्रेता संघाचे अध्यक्ष ही एक मोठी ओळख होती. पण बाळांनो, या उंचीला पोहोचताना तुमच्याही पेक्षा प्रतिकूल परिस्थितीमध्ये आप्पांनी शिक्षण घेतलं. आपल्या काटे मानवलीच्या जिल्हा परिषद शाळेमध्ये आप्पांनी सांगितलं, त्यांच्या गुरुजींचे नाव सांगितलं, गायकवाड गुरुजी वगैरे वगैरे, तेवढ्या खोलात मी जात नाही. मात्र आप्पांनी बाळांनो तेव्हापासून फोकस सुरू केला होता. फोकस, बाळाचे पाय पाळण्यात दिसतात म्हणतात ना, मग गुरुजींच्या प्रत्येक शब्दाला जागून, प्रत्येक शब्द स्थिर संवाद्य मानून आप्पा अभ्यास करायला लागले. कोणतीही स्पर्धा असू द्या, आता बघा इथे आप्पांच्या वाढदिवसानिमित्त हस्ताक्षर स्पर्धा घेतली, काहीच मुलांनी झेप घेतली. मी तर म्हणतो अख्ख्या दोन हजार मुलांनी भाग घ्यायला पाहिजे होता. ग्रीटिंग कार्डची स्पर्धा घेतली, दोन हजार मुलांनी ग्रीटिंग कार्ड बनवायला पाहिजे होती. अरे संधी मिळते तुम्हाला, का तुम्ही सोडताय? ज्याला संधी साधता येणार नाही तो जीवनात यशस्वी होणार नाही. आप्पांनी प्रत्येक क्षणी संधी साधली, चांगल्या गुरुजींचा लाभ घेतला आणि तिथंच आप्पा रुजले आणि रुजता रुजता थेट कॉलेज शिक्षणापर्यंत पोहोचले. थोडंसं मन रमलं नाही बाळांनो, फेल्युअर मुलांसाठी मी सांगेन, मन तुमचं नाउमेद होऊन देऊ नका. आप्पांना सुद्धा अपयश आलं कॉलेज जीवनामध्ये, फेल व्हायची सुद्धा वेळ त्यांच्यावर आली, मात्र आप्पा डगमगले नाहीत. त्यातूनही पुन्हा उभारी घेतली आणि उभारी घेता घेता त्यांनी मॅनेजमेंटची डिग्री घेतली, त्यांनी फार्मसीची डिग्री घेतली आणि निव्वळ एवढंच नाही तर आप्पांच्या कामाची आणि मॅनेजमेंटची दखल घेत थेट युरोपातील लंडनमधील युनिव्हर्सिटीने आप्पांना डॉक्टरेट प्रदान केली. डॉक्टरेट कुठून कुठे रुजलेलं हे रोपटं? कुठे? कोळशेवाडी सारख्या प्रतिकूल हवामान असलेल्या वातावरणात रुजलेलं हे रोपटं काटे मानवलीच्या जिल्हा परिषद शाळेमध्ये बहराला लागलेलं हे रोपटं थेट कुठपर्यंत सावली पोचली? युरोपमधल्या इंग्लंडच्या युनिव्हर्सिटीपर्यंत पोहोचली आणि आप्पांना डॉक्टरेट प्रदान केली. बाळांनो, हा जो तपश्चर्ये हा जो प्रवास आहे हा सगळा तपश्चर्येचा आहे आप्पा असं मी म्हणेन. याच्या मागे तपश्चर्या असते.
आणि काम करताना माणसाला माहिती नसतं. गीतेमधला श्लोक आहे, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, काम करीत चला, यश मिळत जातं. तुम्ही यशाकडे पाहत जर काम कराल तर तुम्हाला यश कधी मिळणारच नाही. तसं आप्पा काम करत गेले आणि यश त्यांच्या मागे राहत गेलं. मग आप्पा काल मला म्हटले पण त्यांच्या मुलाखतीमध्ये, पैसा हा तर दुय्यम आहे. साध्या शब्दात ते बोलले काल, अहो तुम्ही काम केल्यावर पैशाच्या बापालाही तुमच्या मागे यावं लागेल. किती मोठा शब्द आहे बाळांनो, किती मोलाचा शब्द आहे. मला असं वाटतं टाळ्या वाजवायला पाहिजे होता तुम्ही. आप्पांनी हा शब्द वापरला, लक्षात घ्या. केवळ पैसा पैसा करू नका, आधी काय करा, काम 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 हीच तपश्चर्या. आणि कामातच काय आहे, काय आहे, राम आहे. राम लक्षात घ्या. ज्याला आपण राम म्हणतो, सगळ्या विश्वाची शिकवण म्हणतो आपण, हे जर काय असेल तरी काम आहे, ही तपश्चर्या आहे. बेळंबकर साहेब बाजूला आहेत, हाही माणूस साध्या जीवनातून तपश्चर्या करत, त्यांना मी असं म्हणेल, आप्पांना साक्षात राम प्रसन्न झाले असं मी म्हणेल. मग हे राम कशाने प्रसन्न होतात? केवळ मंदिरात घंटी वाजून ते प्रसन्न होत नाहीत, मंदिरात वेळ घालून प्रसन्न होत नाहीत, कोणावर अवलंबून राहत होत नाहीत, तर स्वतः काम करून होतात. तर बाळांनो, आप्पांचा हा प्रवास असा काटेमानोली शाळेपासून थेट युरोपपर्यंत पोहोचला. आणि हे करत असताना आपलं काम करताना आपण ज्या क्षेत्रात काम करतोय, आता मी शालेय क्षेत्रात काम करतोय, मग या शालेय विद्यार्थ्यांचं नीट संगोपन, त्यांचं भविष्य, त्यांच्या भविष्याचा वेध मला घेतला पाहिजे, तो मला वेध घेता आला पाहिजे, माझी दृष्टी ती बनली पाहिजे, माझ्या शिक्षकांचं संगोपन मला करता आलं पाहिजे, त्यांच्या भविष्याचा मला वेध घेता आला पाहिजे. हे सगळं जर झालं तर मी काम करतोय. मग आप्पा फार्मासिस्ट असोसिएशन मध्ये उतर.